आता कॉमेडी आता पुढची तयारी. मॅडमचा मेकअप झालेला आहे आता.
चला मंडळी, सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष आणि मराठी वर्ष तुम्हाला खूप सुख आणि समाधानाने जावं.
आरोही बा आरोहीचं मेकअप पहा कसं काय.
हाय
नवीन वर्ष मराठी नूतन वर्ष हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हाय हॅलो, कशा आहात सर्वजण?
तुमच्या सर्व इच्छा मनोकामना आकांक्षा पूर्ण हो.
हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर तुम्हाला सर्वांना गुढीपाडवाच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला माझा लुक कसा वाटत असेल तर लाईक करून टाका सर्वजण.
बारीक झालं पाहिजे. कुठून पकडू का?
खालची खालची लाईन
तर मम्मी पप्पांची गुढीपाडवाची तयारी चालू आहे. पप्पा हाय करा,
हाय.
मम्मी हाय कर, मम्मी हाय कर, मम्मी हाय
सारखं लाईन आल्यास
हम्म.
कर.
हाय.
तर मम्मी जरा कामात व्यस्त आहे, पप्पा पण. मग तुम्ही तुमचा पण गुढीपाडवा जर तयार झाला असेल तर नक्की
हा बायकोच्या पण अशाच मिऱ्या घालावं लागते, काय सांगा तुम्हाला.
कधी घालतो का?
लाईक शेअर करून टाका. तर तुमचा गुढीपाडवा तयार झाला आहे का
हां,
फ्रंटची लाव ती कोण आहे का कोण आहे?
नक्की सांगा. तर आमचा आता तयार होत आहे. तर तुम्हाला माझा लुक कसा वाटत आहे तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
बसणार नाही, बारीक झालं ना, बुडबुडे झाले.
आणि दबून राहिले पाहिजे.
का कसं वाटत आहे बघा.
तो खालचा जुळे बरं का, खालचा जुळे.
हॅलो मंडळी, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. चला तर आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याची इथे तयारी चालू आहे आमची. तर सकाळी सकाळी छान असं तयार झालो सर्वचजण, सर्वच आम्ही फॅमिली मस्त तयार झालो. त्यानंतर मग गुढीची उभारणी चालू केली तयारी. तर साड्यांच्या मिरा वगैरे घातल्या व्यवस्थित आणि त्यानंतर सर्व पूजेचे जे साहित्य लागतं ते सर्व काढून घेतलं. आणि तांब्या वगैरे, तर माझ्याकडे पितळाचा असा मोठा तांब्या नाही आहे, त्यामुळे मी आपला स्टीलचा तांब्या वापरला. आणि चला तर बघू शकता इथे घेतलेला आहे लिंबाचा पाला, घाटी, जे काही आपल्याला साहित्य लागतं. तर हार पण नव्हता, तर साधी सिंपल अशीच आम्ही गुढी जी आहे ना ती उभारली. तर ब तुम्हाला कसे वाटते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि आरोही पण तुमच्यासोबत खूप सारं बोलली, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आरोहीसाठी छान छान अशा कमेंट करा. तर इथं आम्ही सर्व जे साडी वगैरे जी आहे ना ती बांधून घेतली, कारण साडी जी आहे ना ती नेटची होती, त्यामुळे ती फुगत होती आणि तांब्या पण असा बसत नव्हता त्याला, त्यामुळे स्टीलचा तांब्या वापरला. आणि स्वस्तिक वगैरे काढून छान अशी गुढीची उभारणी तयारी चालू आहे. तर नंतर घराच्या बाहेर नेले, कारण दारामध्ये गुढी जी आहे ना ती बसवत असते. तर इथं दोघंजणं आम्ही मस्त आमची सर्व फॅमिली छान अशी पूजा करून घेत आहोत गुढीपाडव्याची. तर तुम्ही तुमच्या घरी कशी पू पूजा करतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आम्ही अशा पद्धतीने करतो. तर इथं जे काही काठी वगैरे आहे ना तर व्यवस्थित अशी सकाळी उठून धुवून वगैरे घेतली, त्यानंतर पाट वगैरे धुतला व्यवस्थित. आणि नवी जी कोरी साडी असते ना ती साडी आणि छान असा पीस वगैरे, लिंबाचा पाला, घाटी आणि याच्यासोबत हार वगैरे पण लावतात. तर असं छान करून घेतलं. आणि त्यानंतर मग छानशी अशी रांगोळी वगैरे काढून घेतली. तर छान आधी गुढीची पूजा केली.
त्यानंतर छोटीशीच रांगोळी काढली, कारण जागा खूप कमी असते त्यामुळे. आणि नंतर पूजाचं सर्व ताट जे आहे ना ते करे तयार करून आणलं. तर बघू शकता ताटामध्ये सर्व जे साहित्य लागतं ते सर्व घेतलेलं आहे आणि छोटीशीच रांगोळी जी आहे ना ती काढली. तर आरोहीचा लुक कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण आरोही खूपच छान अशी तयार झाली होती आणि बऱ्याच मराठमोळी लुक जो आहे ना तो केला होता आरोहीने. छान अशी साडी वगैरे घातली नऊवारी आणि मस्त मी जशी पूजा करते आहे तसं ती बघत होती. तर बघूच शकता तुम्ही. तर छान आधी दिवा वगैरे लावून घेतला आणि कडुलिंबाच्या पालाचा प्रसाद आहे ना तो ठेवला. तर कडुलिंबाचा पाला हा खूप गुणकारी असतो आणि गुढीपाडव्याच्या दिवशी हा पाला जो आहे ना तो खावा लागतो. तर गूळ आणि क कडुलिंबाचा पाला. त्यानंतर मग लागले स्वयंपाकाला. तर छान अशी पुरणाचा स्वयंपाक होता आज. तर आमटी वगैरे करून घेतली, त्यानंतर पुरण परतिलं, त्यानंतर भजीही बघू शकता. अशा पद्धतीने जो स्वयंपाक आहे ना तो तयार करून घेतलेला आहे. तर कुरडई, पापड आणि छान असा मऊ लुसलुशीत इंद्रायणी तांदळाचा भात. तर चला मी छान असा स्वयंपाक केलेला आहे तो ताट तुमच्यासोबत शेअर करते. तर कशा पद्धतीचा स्वयंपाक झाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या तुम्ही पण सर्वजण छान अशी पुरणाची पोळी आणि आमरस खायला. तर आमरस बनवला, त्यानंतर भजी बनवली, भजीनंतर पुरी बनवली, त्यात पुरणपोळी पण बनवली, कारण मुलं जे आहे ना ती पुरणपोळी खात नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी पुऱ्या बनवल्या होत्या.
की जेवण चालू आहे बघा.
तर बघू शकता अशा पद्धतीने ताट जे आहे ते तयार झालं आहे.
पुरणाची पोळी, पुरी, भजे, पापड, कुरडई, आमटी, परत अ, आमचा
कसा वाटलं स्वयंपाक हे पण सांगा. आणि चला तर या सर्वजण जेवण करायला.
आमरस.
आणि ही पुरणपोळी आणि ही लिंबू.
काय म्हणली तू?
हा हा हा.
तर छान असं गुढीला नैवेद्य दाखवलं आणि देवाला पण नैवेद्य दाखवलं. त्यानंतर नैवेद्य झाल्याच्यानंतर मग मुलांना छान असं ताट तयार करून जेवायला दिलं. तर आरोही इथं जेवण करत आहे आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.